गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये चौरंगी लढत लागण्याची शक्यता आहे. महायुतीकडून खासदार धैर्यशील माने यांना शिवसेनेकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली. तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी हे अपक्ष म्हणून लढवणार आहेत. तसेच उबाठा गटाकडून बाहेरून पाठिंबा त्यांना देण्यात आला आहे. राहुल आवाडे यांनी भाजपमधून तिकीट न मिळाल्यामुळे उबाठा गटाकडे तिकिटाची मागणी केली. राहुल आवाडे मशाल चिन्हावर निवडणूक लढण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. तसेच मराठा समाजाच्या वतीनेही उमेदवार देण्यात येणार आहे. तसेच सुरेशदादा पाटील हे महाविकास आघाडीकडून तिकिटाची मागणी केली आहे. त्याचबरोबर सदाभाऊ खोत हेही हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून लढण्याची चिन्ह दिसत आहेत. त्यामुळे जनता कुणाला कौल देणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. देशाच्या इतिहासामध्ये हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये चुरशीची निवडणूक पाहायला मिळत आहे. सर्वच पक्षाचे राजकीय नेते हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत. महायुतीकडून खासदार धैर्यशील माने यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी हे अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार आहेत. तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाकडून राजू शेट्टी यांना बाहेरून पाठिंबा देण्यात आलाय. पण तिकडे लोकसभा मतदारसंघामध्ये कालपासून एक नवी चर्चा पाहायला मिळते. आमदार प्रकाश आवाडे यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन पाच वर्षांपूर्वी विधानसभेत अपक्ष म्हणून निवडून आले. त्यांनी भाजपला बाहेरून पाठिंबा दिला. आजवर पाच वर्षांमध्ये त्यांनी भाजपला पाठिंबा दिलाय. पण भाजपमधून त्यांचा पुत्र राहुल आवाडे यांना लोकसभेचं तिकीट न दिल्यामुळे त्यांच्या पुत्राने दंड ठोपाटलाय. राहुल आवाडे लोकसभा निवडणूक लढवणार यावर ठाम आहेत. त्यांनी ही भूमिका मांडल्यानंतर त्यांची भेट घेण्यासाठी काल उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष संजय पवार यांनी भेट घेतली व त्यांनी मशाल चिन्हावर निवडणूक लढवावी अशी त्यांच्याकडे मागणी केली. तर त्यांनी मशाल चिन्हावर लढण्याचेही दर्शवलं आहे. तर राहुल आवाडे हे महाविकास आघाडीतून उद्धव ठाकरे गटातून लढण्याचं पक्कं केलंय. मात्र प्रकाश आवाडे यांनी अजून कोणतीही भूमिका मांडली नाही. गेल्या आठ दिवसांपूर्वी पत्रकार बैठक घेऊन आमदार प्रकाश आवाडे यांनी भाजप किंवा महायुती जो उमेदवार देईल त्याच्या पाठीमागे आम्ही ठामपणे उभे राहू असा आत्मविश्वास दाखवला होता. पण कालपासून लोकसभेची गणितं फिरू लागलीत. त्यामुळे प्रकाश आवाडे यांनी अजून कोणतीही भूमिका मांडली नाही. पण त्यांचे पुत्र राहुल आवाडे यांनी मशाल चिन्हावर निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत. तसेच रयत क्रांती संघटनेचे सदाभाऊ खोत हेही अपक्ष लढण्याचे चिन्ह दिसू लागलेत. त्यांनाही भाजपने उमेदवारीचं आश्वासन गेल्या दोन लोकसभेला दिलं होतं.
तेही वचन न पाळल्यामुळे अपक्ष म्हणून सदाभाऊ खोत निवडणूक लढवणार आहेत. तसेच मराठा समाजाकडून बैठकांचं सत्र सुरू आहे. कोणता उमेदवार द्यायचा, जरांगे पाटील जो आदेश देतील त्या उमेदवाराला पाठिंबा द्यायचा असा निर्णयही घेण्यात आलाय. मराठा रयत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सुरेशदादा पाटील यांनी गेल्या दोन लोकसभा निवडणूक लढवल्या आहेत. सुरेशदादा पाटील यांनी आता महाविकास आघाडीकडून तिकिटाची मागणी केली आहे. त्यांनी सुद्धा भाजपला बाहेरून पाठिंबा दिला होता, पण भाजपने सुद्धा त्यांना उमेदवारी नाकारल्यामुळे त्यांनी महाविकास आघाडीकडे उमेदवारीची मागणी केली. राहुल आवाडे व सुरेशदादा पाटील हे मुंबईच्या दिशेने आज महाविकास आघाडी व उद्धव ठाकरेंच्या भेटीला गेलेत. त्यामुळे लोकसभा मतदारसंघामध्ये चौरंगी लढत होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. महायुतीकडून खासदार धैर्यशील माने, शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी, महाविकास आघाडीकडून राहुल आवाडे किंवा सुरेशदादा पाटील या दोघांपैकी एकाला तिकीट देण्यात येणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. तसेच रयत क्रांती संघटनेचे सदाभाऊ खोत हेही हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून लढणार आहेत. त्यामुळे मतांचं विभाजन होणार आहे. जैन विरुद्ध मराठा व इतर समाजाचं मतांचं विभाजन होणार आहे. त्यामुळे किती टक्के मतदान होणार, लोकसभा मतदारसंघाचा कोण खासदार होणार, मतदार राजा कोणाला कौल देणार हे आता येणाऱ्या काळातच समजणार आहे. M मराठीचा स्पेशल रिपोर्ट तेजस्विनी मगदुमसह कॅमेरामन निखिल भिसे. लोकसभा मतदारसंघाचा स्पेशल रिपोर्ट, मतदारसंघाचा खासदार कोण होणार, पहिला भाग.